नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाचे बाजारभाव, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं एक साधारणपणे पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास गहू झालेला असेल गहू, तर त्याचा जास्तीचा फुटवा होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, स्वस्तामध्ये कुठली फवारणी मारली पाहिजे, त्याचबरोबर बदलते वातावरणामुळे ढगाळ वातावरण होते अशा वातावरणामध्ये गव्हावरती काय इफेक्ट होऊ शकतो समजा, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, गहू जरी म्हटलं आपण तर एकदम कमी खर्चामध्ये येणारे पीक आहे. त्याचबरोबर अशा ढगाळ वातावरणामध्ये गव्हामध्ये मवा वगैरे येत असतो, त्याचबरोबर जे खोडकिडं असतं समजा ते येत असतं. आणि प्रमुख म्हणजे जर जर आपण विचार केला तर आता जास्तीचा फुटवा कसा झाला पाहिजे कमी खर्चामध्ये, कुठली फवारणी घेतली पाहिजे, ते सर्वात महत्त्वाची गोष्टी असतात समजा. तर त्यामध्ये आपण तीन औषधी सांगणार आहे. त्यामधील पहिलं जे औषध आहे समजा जे की सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो, ते आपल्याला वीस लिटर पंपसाठी आपल्याला ते दहा एम एल घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आपल्या गव्हामध्ये मावा वगैरे असं समजा किंवा मग कोडाळी जरी असं समजा मर होत असं समजा, तर ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला आलिका काम करणार आहे. त्याचबरोबर अळी वगैरे जर पडली समजा काही तर ते कंट्रोल होण्यासाठी पण चांगल्या प्रकारे जे का काम करत असतं ते. तर आपल्याला वीस लिटर पंपसाठी दहा एम एल आलिका घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याची मर होऊ नये बा त्यासाठी आपल्याला कार्बेंडेन्झाईम जे की साप नावाने पण औषध मिळत असतं समजा बुरशीनाशक, तर ते आपल्याला वीस लिटर पंपसाठी आपल्याला त्याला पस्तीस ते चाळीस ग्रॅम आपल्याला ते घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर वातावरणामध्ये जो बदल होत असतो समजा गव्हामध्ये समजा मर होऊ नये किंवा मग करपा वगैरे येऊ नये समजा, तर त्या त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी साप आपल्याला जे आहे का काम करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट हे खत आपल्याला घ्यायचे आहे. वीस लिटर पंपसाठी आपल्याला शंभर ग्रॅम ते घ्यायचे आहे. बारा एकसष्ट त्यामध्ये बारा टक्के नत्र आहे, जे की गव्हाची आपल्याला वाढ होण्यासाठी आणि हिरवापणा येण्यासाठी आपल्याला ते चांगलं काम करणार आहे. त्यामध्ये एकसष्ट टक्के स्फुरद फॉस्फरस आहे, जे की जास्तीचा फुटवा होण्यासाठी आपल्याला ते मदत करणार आहे. जास्तीचा फुटवा झाला म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होत असते. त्यामुळे एकसष्ट टक्के स्फुरद असल्यामुळे त्याचा आपल्याला जास्तीचा फुटवा होण्यासाठी फायदा होणार आहे. त्यामुळे शंभर ग्रॅम बारा एकसष्ट आपल्याला ते त्यासोबत घ्यायचे आहे. हे जे तिन्ही औषधी जे सांगितले आम्ही तर त्या एकत्रित करून आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. या वातावरणामध्ये त्याचा आपल्याला जास्तीचा फायदा होणार आहे.
फुटवाही होणार आहे, बुरशीवरती नियंत्रण मिळणार आहे. त्याचबरोबर जे मावा वगैरे जे येत असतो समजा त्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आणि कमी खर्चामध्ये आपल्याला पीक चांगलं कसं डेव्हलप होईल त्या अनुषंगाने हा फवारणी सांगितली होती, ही फवारणी सांगितली होती समजा. त्यानंतर प्रमुख मुद्दा म्हणजे आल्याचे जे बाजारभाव आहे, आल्याचे बाजारभाव एक साधारणपणे <clears throat> चोवीसशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलप्रमाणे जे का आजचे दर आहे. हे जे दर आहे सुपर मालाचे दर आहे. जर मालामध्ये जशी क्वालिटी असेल समजा तसे त्याचे दर डिपेंड आहे. सरासरी बघितली तर दोन हजारपासून तर पंचवीसशे रुपयापर्यंत मालाचे जे दर आहे समजा. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा समजा डागी माल असेल समजा, खराब माल असेल समजा, तर एक सहाशे सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे का खरेदी चालू आहे. शेतकरी बांधवांनो, हे जे दर आहे हे खूपच भयानक दर झालेले आहे. चालू वर्षाला जर आपण विचार केला, मी बरेचशा व्हिडिओमध्ये याआधी पण सांगितले होते की कमी खर्चामध्ये आपल्याला प्लॉट डेव्हलप करायचा आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या भागांमध्ये याच्या आधी आले पीक कधी घेतलेलं नव्हतं किंवा ज्या शेतकऱ्यांना आल्याचं पीकसुद्धा माहिती नव्हतं त्या शेतकऱ्यांनी सुद्धा आल्याचं पीक घेतलेलं आहे चालू वर्षाला. पूर्ण जर विचार केला आपण तर आल्याच्या पिकामध्ये एक दीड पटीने किंवा मग एक पटीने आणखी दोन पटीने जे आहे का वाढ झालेली होती उत्पन्नामध्ये. त्यामुळे सुरुवातीपासूनच या गोष्टी आम्हाला समजत होता की आल्याच्या दरामध्ये शंभर टक्के डिफरंट होणार आहेच. त्यामुळे कमी खर्चामध्ये प्लॉट कसा डेव्हलप होईल या अनुषंगाने आपण याच्या आधी व्हिडिओ बनवले होते. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण जनरल औषधी घेतल्या होत्या, ज्यामध्ये खतं पण मी जे जेनरिक खतं आहे समजा की कमी खर्चामध्ये ते आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट देतील असे औषधी पण सांगितले होत्या. बरेचसे शेतकऱ्यांनी जर व्हिडिओ फॉलो केले असेल त्यांना समजूनच आलं असेल की कमी खर्चामध्ये जसे आपण कसे आपण प्लॉट डेव्हलप केले होते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण गव्हाविषयी त्याचबरोबर आल्याच्या बाजारभावाविषयी आपण चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये जशी जशी अपडेट मिळत चालेल तशी तशी तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे पण वेगवेगळे पिकं घेतले जातं, बऱ्याचशा भागांमध्ये कांदा घेतला जात असतो, त्याचबरोबर मिरची घेतली जात असते. असे वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवत राहणार आहोत. आपण प्रत्येक पिकामध्ये मास्टर आहोत. एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे माहिती देऊन शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये आपण भर करू शकतो. त्यामुळे जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जे का आमचे व्हिडिओ पाठवत चाला, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टींचा जे का फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आल्याचे बाजारभाव, त्याचबरोबर गावामध्ये कुठली फवारणी घेतली पाहिजे पंचवीस ते तीस दिवसामध्ये, याविषयी आपण चर्चा केली. धन्यवाद.